तिला PCOS होतं. नॅचरली कन्सिव्ह करण्यासाठी जवळजवळ 5 वर्ष ती प्रयत्न करत होती, पण नाही झाला. म्हणून आपण IVF करायचं ठरवलं. पहिल्या IVFमध्ये भरपूर फॉलिकल्स तयार झाले होती, पण एग क्वालिटी मात्र खराब होती. लॅबचा रिपोर्ट आला तेव्हा इमॅच्युअर एग्स पण बरीच होती आणि एम्ब्रियो सगळे फ्रॅगमेंटेड होते, चांगल्या क्वालिटीचे नव्हतं, म्हणून एम्ब्रियो ट्रान्सफर आपण कॅन्सल केलं. तिचा प्रश्न तोच होता की मॅडम, 5 वर्ष राहत नाही म्हणून IVF केलं, पण एकही एम्ब्रियो मिळाला नाही. मग तिला आपण काउन्सिल केलं, शांत केलं, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सांगितलं, वजन कंट्रोल करायला सांगितलं, मेटफॉर्मिन, मायोइनोसिटॉल सगळं तिला दिलं गेलं, एक क्वालिटीची मेडिसिन आपण दिली आणि तिचं स्टिम्युलेशनसुद्धा बदललं. आपण लो डोस प्रोटोकॉल वापरला. यावेळेला आपण क्वांटिटी नाही तर क्वालिटीवर फोकस केला. या सायकलमध्ये फॉलिकल कमी आली, पण अंड्याची क्वालिटी उत्तम होती. सुंदर छान ब्लास्टोसिस्ट आपल्याला मिळाले. एक ब्लास्टोसिस्ट आपण ट्रान्सफर केला आणि 14 दिवसांनी टेस्ट Positive आली. सगळ्याच PCOSमध्ये एग क्वालिटी खराब नसते, पण जिच्यात असते तिला आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशनने, काही मेडिसिनने कंट्रोल करू शकतो.